श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ खूप महत्त्वाचा आहे. हा 15 ते 16 दिवसांचा काळ असतो, जेव्हा पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती आणि मुक्तीसाठी श्राद्ध आणि तर्पण केले जाते. या काळात लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात. असे मानले जाते की या काळात पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि सर्वांचे दुःख दूर करतात. यंदा 2025मध्ये पितृपक्षाची सुरुवात ही कधी होणार आहे? पितृपक्षामध्ये श्राद्ध तर्पणविधी कसे करावेत? shraddha tithi माहिती नसेल तर कोणत्या दिवशी पितरांचं श्राद्ध घालावं? पितृपक्षात पाळण्याचे नियम तसंच पितृपक्षामध्ये खरेदी करावी का, याबद्दलची सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या पितरांची म्हणजेच पूर्वजांची सेवा ही आपल्या हातून होणं आवश्यक आहे. ते जर असंतुष्ट असतील, अतृप्त असतील तर अनेक अडचणींचा, संकटांचा सामना हा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला करावा लागतो. जसं की आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, काही ना काहीतरी अडचणी येतात. तसंच आपल्या घरातील मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाही. बरेच वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही बऱ्याचशा जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही. तर ह्या ज्या काही अडचणी आहेत त्या पितृदोषामुळे असू शकतात. तुम्ही म्हणाल की आम्ही खूप देवदेव करतो, आम्ही खूप चांगली कामं करतो, कोणालाही दुखवत नाही, तरी देखील पितरांची सेवा जर तुम्ही करत नसाल ना तर अशा अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये उद्भवतात. तुम्ही कितीही देवदेव केलं आणि Pitru जर असंतुष्ट असतील, दुःखी असतील तर ते तुम्हाला त्रास देतात आणि ह्या त्रासामुळे तुम्हाला अशा अडचणींचा सामना हा करावा लागतो. म्हणूनच पितरांची जी सेवा आहे ती केलीच गेली पाहिजे. आणि चातुर्मासात येणारा हा पितृपक्ष हा संपूर्ण पंधरवाडा जो आहे तो पितरांना समर्पित असतो. या 15 दिवसाच्या काळामध्ये आपापल्या पितरांच्या तिथीनुसार त्यांचं श्राद्ध हे घालावं लागतं. त्यावेळेस ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात. त्याचबरोबर बघा, वार्षिक श्राद्ध जेव्हा येतं तेव्हा देखील पितरांचं श्राद्ध तर्पणविधी केले जातात. या व्यतिरिक्त प्रत्येक अमावस्येला देखील आपण काही सेवा ज्या आहेत त्या केल्याच पाहिजे. पण बघा, इतर वेळेस नाही जमलं तरी पितृपक्षामध्ये पितरांची सेवा तुम्ही अजिबात चुकवायची नाही. आता ज्यांना त्यांच्या पितरांच्या shraddha tithi माहिती नाही त्यांनी कोणत्या दिवशी सेवा करावी हे देखील मी पुढे शेअर करणार आहे. त्याचबरोबर या पितृपक्षाच्या 15 दिवसाच्या काळामध्ये काही नियमांचं पालन हे आपल्या घरामध्ये व्हायलाच हवं, तरच आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ हे मिळतं.
तर पहा, भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पितर अथवा पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. विशेष म्हणजे या काळामध्ये काय करावे, काय करू नये याबाबत अनेक लोक अनभिज्ञ असतात. अनेक जर तर भीतीने श्राद्धच करत नाहीत. त्याचे कारण असते की आपल्या हातून काही चूक होऊ नये म्हणून. त्यामुळे पितृपक्षामध्ये कोणत्या अशा 10 गोष्टी करू नयेत आणि कोणत्या 10 गोष्टी आवर्जून कराव्यात याबद्दल आपण जाणून घेऊयात. वैदिक कॅलेंडरनुसार यावर्षी पितृपक्ष भाद्रपद 7 सप्टेंबर रोजी पहाटे 1:41 सुरू होणार आहे. त्याचवेळी ही तारीख 7 सप्टेंबर रोजी रात्री 11:38 संपणार आहे. अशा परिस्थितीत पितृपक्ष रविवार 7 सप्टेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. तो सर्व पितृ अमावस्येला म्हणजेच 21 सप्टेंबर 2025 रोजी संपणार आहे. हिंदू धर्मात पूर्वजांना देवतांसारखे मानले जाते. त्यांना आनंदी ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी आणि संपत्ती येते. जर पूर्वज रागवले तर त्या व्यक्तीचे जीवन अडचणींनी भरलेले बनते. पितृपक्षात दररोज तर्पण करावे, परंतु ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांना तर्पणाचा नियम लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांनी दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचे ध्यान करावे. जर आई-वडील हयात नसतील तर दोघांपैकी एक हयात असेल तर त्यांनी पितृपक्षामध्ये दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण करावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून करावे. पितृपक्षामध्ये गायीसाठी चारा किंवा अन्न तयार करताना पहिली भाकरी गायीला खायला घाला. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की पितृपक्षात पूर्ण भक्तीने गायीला चारा खाऊ घातल्याने श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ मिळते आणि पितृही संतुष्ट होतात. पितृपक्षामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने दिवा लावावा. असे मानले जाते की पितृपक्षात पूर्वज दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांकडे येतात. तसेच ज्या दिवशी पूर्वजांचा श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आवाहन केले जाते. पितृपक्षात मांसाहार आणि मद्यपान टाळावे. यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्य करू नयेत. नवीन घर, जमीन, वाहन, कपडे खरेदी करू नयेत. पण दागिने तुम्ही खरेदी करू शकता, कारण पितृपक्ष हा असा पक्ष आहे ज्यावेळेस दागिन्यांची किंमत जी आहे म्हणजे सोन्यांची किंमत जी आहे ती बरीचशी कमी झालेली असते. त्यामुळे बरेच लोक पितृपक्षामध्ये सोनं खरेदी करतात. सोनं खरेदी करण्याच्या बाबतीत पितृपक्षाचा नियम पाळण्याची गरज नाही, कारण सोन्याचे वाढलेले भाव पाहता प्रत्येकाने आपापल्या बचतीचा विचार करून सोने किंवा दागिन्यांची खरेदी अवश्य करावी. कारण सोन्याचे वाढलेले भाव पाहता आपण जर पितृपक्षाचा विचार केला तर आपल्याला जास्त किंमत ही मोजावी लागू शकते. त्यामुळे हा नियम तुम्ही पाळला नाही तरी चालेल. पण पितृपक्षामध्ये दाढी किंवा केस कापणे टाळावे. राग, मत्सर आणि इतर नकारात्मक भावना टाळाव्यात. कांदा आणि लसूण याचा वापर करू नये. प्रमुख मंदिरांना भेट देऊ नये. घराची दुरुस्ती करण्याचे काम टाळावे.
कोणाकडूनही पैसे घेऊन कोणतेही कार्य करू नये. घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची काळजी घ्यावी. कोणत्याही परिस्थितीमध्ये खोटे, फसवणुकीचे कार्य करू नये. खरे तर वर्षभरासाठीच हा नियम पाळायला हवा. आपले कुळ खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये. तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल, म्हणजेच तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तरी वरील सर्व नियम तुम्हाला पाळायचे आहेत. श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षामध्ये पितरांना उद्देशून तर्पण करावे. यात जल, तीळ, कुश आणि पुष्पाचा वापर करावा. पितृश्राद्ध करण्याच्या दिवशी डोके, केस, नखे याची स्वच्छता जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलावून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. दैनंदिन पूजा आवश्यक करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन करावे. श्राद्धाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करून तर्पण करावे. सात्विक भोजन करावे. कांदा, लसूण याचा वापर करू नये. अगदी शक्य नसेल तर किमान तामसिक पदार्थ, मांसाहार टाळावा. संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या यशगाथा गाव्यात. मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदत अवश्य करावी. या महिन्यामध्ये दानधर्माला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे यथाशक्ती तुम्ही दानधर्म करावा. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावेत. घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू अवश्य ठेवाव्यात. घरी जर श्वान असेल म्हणजेच कुत्रा किंवा मांजर असेल तर त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी किंवा भाकरी जरूर द्यावी. श्राद्ध पक्ष हा आपल्या पूर्वजांना समर्पित आहे आणि हिंदू धर्मात तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळामध्ये लोक पितृशांतीसाठी पिंडदान करतात, म्हणजेच पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी हा विधी करतात. या पितृपक्षाच्या शेवटचा दिवस हा सर्व पितृ अमावस्या किंवा महालय अमावस्या म्हणून ओळखला जातो. श्राद्ध पक्ष देखील याच दिवशी संपतो. यावर्षी तो रविवार 21 सप्टेंबर 2025 रोजी येतो. ज्यांना त्यांच्या पूर्वजांच्या मृत्यूतिथीबद्दल माहिती नाही किंवा श्राद्ध पक्षाच्या इतर दिवशी ते तर्पण आणि पिंडदान करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी सर्व पितृ अमावस्या अत्यंत योग्य आहे. सर्व पितृ अमावस्येला पितृविसर्जन अमावस्या किंवा महालया समापन किंवा महालया विसर्जन असंही म्हणतात. सर्व पूर्वजांचे आत्मे महालयाच्या दिवशी निघून जातात असे मानले जाते. पूर्वजांचा आत्मा सर्व पितृ अमावस्या म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या अमावस्या तिथी श्राद्ध आणि तर्पणाच्या अपेक्षेने त्यांच्या वंशजांच्या घरी येतो. परंतु जर पूर्वजांसाठी पिंडदान नाही केले तर आत्मा निराश होऊन परत जाईल. म्हणून सर्व पितृ विसर्जन दिवशी आपल्या पितृ किंवा पूर्वजांचे श्राद्ध करणे अत्यंत आवश्यक आहे.
पितृपक्षाच्या वेळी मृत पूर्वजांचा आत्मा आमंत्रणाशिवाय त्यांच्या कुटुंबाच्या घरी येतो आणि समाधानी झाल्यावर ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात आणि परत जातात. असे मानले जाते की आपले पूर्वज नाराज असतील तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये विविध अडचणींना तोंड द्यावे लागते. आपल्या पूर्वजांचा आत्मा अस्वस्थ असेल तर संपत्तीचे नुकसान, जीवनाच्या सर्व क्षेत्रात अपयश आणि आपल्या मुलांशी संबंधित समस्या उद्भवतात. जर तुम्ही पितृपक्षाच्या इतर दिवसांमध्ये पितृशांतीसाठी श्राद्धविधी करू शकत नसाल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येचा लाभ घेऊ शकता आणि आपल्या पूर्वजांसाठी तर्पण आणि पिंडदान विधी करू शकता. परंतु जे लोक या दिवशी आपल्या पूर्वजांना समर्पित धार्मिक विधी करत नाहीत त्यांना शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते, कारण त्यांचे पूर्वज हे निराश होतात. आपल्या पूर्वजांशी संबंधित कृती करण्यासाठी काळे तीळ योग्य मानले जातात. शिवाय श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने पांढरे कपडे परिधान करावेत. पूर्वजांना नेहमी सुगंधित फुले अर्पण करा. विशेषतः गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाच्या सुगंधित फुलांचा समावेश करावा. पिंडदान नेहमी नदी किंवा तलावाच्या काठावरती करावे. सर्व पितृ अमावस्येला तुम्ही ब्राह्मण भोज केलं पाहिजे, म्हणजेच ब्राह्मणांना जेवण दिले पाहिजे. परंतु चारित्र्यहीन, आजारी आणि मांसाहारी लोकांना आणि इतर अनैतिक कृत्यांमध्ये सहभागी असलेल्यांना श्राद्धासाठी आमंत्रित करणे अयोग्य आहे. वेद आणि मंत्राचे ज्ञान असलेल्या ब्राह्मणाला अन्नदान केल्याने किंवा दान केल्याने तुम्हाला शाश्वत फळ मिळते असे मानले जाते. याशिवाय तुम्ही तुमच्या भाची आणि पुतण्यालाही अन्नदान करू शकता. या दिवशी चणे, लाल मसूर, हिरवी मोहरीची पाने, बार्ली, जिरे, मुळा, काळे मीठ, दुधी भोपळा, काकडी आणि शिळे जेवण खाऊ नका. सर्व पितृ अमावस्येला तुमच्या घरी येणाऱ्या कोणत्याही प्राण्याचा अपमान करण्याची चूक करू नका. कारण असं म्हणतात की आपल्या घरामध्ये आपले पूर्वज कोणत्या रूपात येतील हे सांगता येत नाही आणि जर तुम्ही त्या प्राण्यांचा अपमान केला तर याचा अर्थ तुम्ही त्या पूर्वजांचा अपमान केल्यासारखा अर्थ त्याचा होतो. तुमच्या घराच्या आसपास तुम्हाला कावळे दिसले तर तिथे कावळ्यांसाठी तुम्ही काहीतरी खायला ठेवू शकता. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील ज्या तिथीला पूर्वजांची श्राद्ध तिथी असेल त्या दिवशी पितरांच्या संतुष्टीसाठी विधिवत श्राद्ध करावे. परंतु काही कारणास्तव तुम्हाला श्राद्ध करणे त्या तिथीला शक्य नाही झाले तर सांगितलेल्या सोप्या विधीनुसार तुम्ही श्राद्ध करू शकता. महाभारतानुसार श्राद्धामध्ये 3 पिंडाचे विधान आहे. त्यामधील पहिले पिंड पाण्यात, दुसरे पिंड श्राद्धकर्त्याच्या पत्नीला व तिसरे पिंड अग्नीला द्यावे. जे लोक या नियमाचे पालन करतात त्यांच्यावरती पितरांची सदैव कृपादृष्टी राहते. पितरांच्या श्राद्ध तिथीच्या दिवशी महिलांनी सकाळी शुद्ध होऊन पितरांसाठी जेवण तयार करावे. ब्राह्मणाला आमंत्रण देऊन पितरांची पूजा करून तर्पण करून घ्यावे. पितरांसाठी अग्नीमध्ये खीर अर्पण करावी. गाय, कुत्रा, कावळा आणि अतिथीसाठी जेवणातील घर आणि घास वेगळे काढून ठेवावेत. ब्राह्मणाला आदरपूर्वक जेवू घालावे. दक्षिणा देऊन तृप्त करावे. ब्राह्मण, गृहस्थ आणि पितरांचे नमस्कार करून आशीर्वाद घ्यावेत.
यंदा पितृपक्षामध्ये ग्रहण काळ देखील असणार आहे. पितृपक्षाच्या पहिल्याच दिवशी चंद्रग्रहण लागणार आहे. तसंच सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण असणार आहे. तर ग्रहणाचे नियम पाळूनच तुम्ही हे सर्व विधी करायचे आहेत. गर्भवती स्त्रियांनी विशेषतः या नियमांचं पालन करावं, कारण ग्रहणकाळ त्यातल्या त्यात पितृपक्षात आलेलं हे ग्रहणकाळ, त्यामुळे काही नियमांचं पालन हे गर्भवती स्त्रियांनी आवर्जून करायचं आहे. यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. पण तुर्तास तरी तुम्ही सांगितलेल्या नियमांचं पालन हे पितृपक्षामध्ये करायचं आहे आणि त्या त्या तिथीनुसार तुम्हाला पितरांची श्राद्ध तिथी करायची आहे. महिला ह्या दोन्ही कुळाचा उद्धार करत असतात. जर माहेरी भाऊ नसेल तर महिलांनी सासरी त्यांच्या आईवडिलांचं श्राद्ध केलं तरीही चालतं. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री swami samarth.